आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियम इथं 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज संध्याकाळी झालं. याप्रसंगी संमेलनाध्यक्षा लोकसाहित्याच्या अभ्यासिका तारा भवाळकर, स्वागताध्यक्ष शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रामुख्यानं उपस्थित होते. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा उद्या पुणे दौऱ्यावर येत आहेत. गृह मंत्रालयाच्या पश्चिम विभागीय परिषदेच्या 27व्या बैठकीचं अध्यक्षस्थान ते भूषवणार आहेत. लैंगिक शोषण, महिला अत्याचारांच्या प्रकरणांच्या जलद तपासासाठी जलदगती विशेष न्यायालयांची स्थापना करणं, आपत्कालीन प्रतिसाद समर्थन प्रणालीची अंमलबजावणी, पायाभूत सुविधांशी संबंधित मुद्दे यासह विविध मुद्द्यांवर या परिषदेत विचारमंथन अपेक्षित आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत उद्या पुणे इथं दृकश्राव्य पद्धतीनं महाराष्ट्रातील घरकुल लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि पहिल्या हप्त्याचं वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात नागपूर जिल्ह्यातील 19,085 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं आदेशपत्र पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. मध्य रेल्वे नागपूर विभाग यांच्यातर्फे नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की लेव्हल क्रॉसिंग गेट क्रमांक 83 दहेगाव कौठा उद्या शनिवार दिनांक 22 फेब्रुवारीपासून बंद करण्यात येणार आहे. वाहतुकीला कोणतीही अडचण येऊ नये यासाठी नव्यानं बांधण्यात आलेल्या LHS मार्गे वाहतूक वळवण्यात येणार आहे. होळी सणाच्या गर्दीचा विचार करून मध्य रेल्वे पुणे, नागपूर, पुणे आणि मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नागपूर, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दरम्यान विशेष अतिजलद रेल्वे गाड्या चालवणार आहे. नागपूर बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीनं उद्या शनिवार 22 आणि रविवार 23 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय बुद्धिस्ट कॉन्क्लेव्हचं आयोजन Doctor Ambedkar International Convention Centre, Kamthi Road इथं करण्यात आलं आहे. समारोहाचं उद्घाटन उद्या भिक्षुणी ऐशे बोधिचित्ता, ऑस्ट्रेलिया यांच्या हस्ते होईल. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भ आणि केरळनं अंतिम सामन्यात स्थान मिळवलं आहे. नागपुरात झालेल्या उपांत्य सामन्यात विदर्भानं मुंबईवर 80 धावांनी विजय मिळवून अंतिम फेरी गाठली. विजयासाठी विदर्भानं दिलेल्या 406 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना मुंबईचा दुसरा डाव 325 धावांवर संपला. विजेतेपदासाठीची अंतिम लढत येत्या 26 तारखेला सुरू होईल. नागपूरसह विदर्भात उन्हाळ्याची चाहूल लागली असून कमाल तापमानात सातत्यानं वाढ जाणवत आहे. आज विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं 37.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात आज 36.4 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. पुढील 2 दिवस विदर्भात वातावरण कोरडं राहण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.